बैठक आपण बोलावली होती, जिल्हा प्रशासन असेल किंवा त्या पर्यटन विकास आराखड्यामध्ये नेमक्या काय ॲक्टिव्हिटी
डीपी आपण केलाय ना, आता सजेशन ऑब्जेक्शनला टाकलाय ना.
नेमक्या काय ॲक्टिव्हिटी असणार आहे, पर्यटन कसं असणार आहे याविषयी?
नाही, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे MSRDCच्या माध्यमातून आपण नवीन महाबळेश्वर डेव्हलप करतोय. आणि आता महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची संख्या आणि जे काही तिथे कंजेशन झालेलं आहे, त्यामुळे आता एक महाबळेश्वरमध्ये येणारे, साताऱ्यात येणारे, कासला येणारे पर्यटक, या पर्यटकांना खऱ्या अर्थाने एक नवीन पर्यटन स्थळ म्हणा, त्याला नवीन हिल स्टेशन म्हणा, याची आवश्यकता आहे या संपूर्ण भागामध्ये. आणि म्हणून चार तालुक्यांमध्ये हे आपण 235 गावाचा एक डीपी तयार केलेला आहे. आणि आणखी हे आता सगळं कामाचं प्रगती पाहता 295 गावांनी आणखी याच्यामध्ये मागणी केलेली आहे की या MSRDC करत असलेल्या डीपीमध्ये आणखी आमचाही समावेश करावा आणि या नवीन महाबळेश्वरमध्ये आमच्या गावांचा समावेश केला तर या भागातला गावांचा विकास होईल आणि ग्रामस्थांचा फायदा होईल. आणि त्यामुळे हा डीपी आता हे केलेला आहे, आपण डीपी प्लॅन तयार केला आहे आणि तो सजेशन ऑब्जेक्शनसाठी, हरकती सूचनांसाठी लोकांसमोर आपण हे केलेलं आहे, तर सादर केला आहे. त्यामुळे आता याच्यामध्ये लोकांच्या काही सूचना येतील, हरकती येतील आणि त्यानंतर हा कंप्लीट पूर्ण होईल. खरं म्हणजे या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर टुरिस्ट येतात, येऊ शकतील, पण त्याप्रमाणे आपल्याला हे हिल स्टेशन डेव्हलप करणं ही काळाची गरज आहे. म्हणून यामध्ये स्थानिक गावं आहेत, त्यामध्ये धार्मिक स्थळं आहेत, त्यांचं पुनर्जीवन करणं, आपले किल्ले आहेत, प्राचीन मंदिरं आहेत, मोठा आता 80-90 किलोमीटरचं बॅकवॉटर आहे, सह्याद्रीच्या रांगा आहेत आणि पूर्ण निसर्गाने भरलेला हा सगळा परिसर आहे. इथे औषधी वनस्पती आहेत आणि मोठ्या प्रमाणावर इथं आपण जर आणखी सुविधा दिल्या, कनेक्टिव्हिटी दिली, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतील आणि स्थानिकांना रोजगार मिळेल आणि या भागाचा संपूर्ण विकास होईल. खरं म्हणजे इथं कांदाटी भागामध्ये गोल्फ कोर्स देखील होऊ शकतो. इथे रोपवेचं प्लॅनिंग आहे, फ्युनिक्युलरचं प्लॅनिंग आहे आणि त्याचबरोबर प्रतापगडपासून पाटणपर्यंत जी म्हणजे रेल्वे, ती पण रेल्वे इलेक्ट्रिकवर असेल. म्हणजे सगळ्यात याच्यामध्ये डेव्हलपमेंट करताना पर्यावरणाचा प्रामुख्याने विचार केलेला आहे. पर्यावरणाचा कुठेही ऱ्हास होणार नाही, उलट पर्यावरणामध्ये अधिक आपल्याला भर घालता येईल, निसर्गामध्ये आणखी आपल्याला भर घालता येईल, अशा प्रकारचं आपण या ठिकाणी हे हिल स्टेशन जे आहे नवीन महाबळेश्वर करण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये टुरिस्ट ग्रोथ सेंटर असेल, डिझास्टर मॅनेजमेंट सेंटर आहे, कौशल्य विकास केंद्र आहे. इथल्या संपूर्ण परिस्थितीला आणि पर्यावरणाला आणि निसर्गाला अनुसरून ते असणार. राजमार्गाचा विकास असेल, त्याचबरोबर घाटमाथा जे रेल्वेचे मी म्हणालो ती असेल, देवराई आहेत अनेक ठिकाणी, त्याचं संवर्धन असेल. आणि त्यामुळे हे सगळं जे आहे करत असताना निसर्गाचा कुठेही समतोल बिघडणार नाही अशा प्रकारचं हे पर्यटन असेल. पाण्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स आता सुरू झालेत, आपण स्कुबा डायव्हिंग तिथं करतोय उन्हाळ्यामध्ये. या संपूर्ण याच्यामध्ये नवीन चांगल्या प्रकारच्या इलेक्ट्रिक बोटी असतील, EV, आणि त्यामुळे प्रदूषण होणार नाही. त्याचबरोबर हाऊसबोट असतील, क्रूज असतील, पण हे करत असताना पाणी देखील कुठेही एक थेंब प्रदूषित होणार नाही याची काळजी घेऊन हे सगळं आपण करतोय. त्यामुळे फ्युनिक्युलरमध्ये आहे, इलेक्ट्रिक व्हेकल आहे, ट्रॅक आहेत, नेचर ट्रेल आहे, हे इतर जे काय सगळं आपल्याला हे करायचं आहे आणि ते सगळं या ठिकाणी आपण करतोय. जंगल सफारी, त्याचं देखील याच्यामध्ये प्लॅनिंग आहे. सायकल मॅरेथॉन आहे, हिल मॅरेथॉन आहे, जलक्रीडा आहे, बॅकवॉटर हाऊसबोटचं तुम्ही म्हणालो, सह्याद्री कार रॅली होऊ शकते इथं, कास फ्लॉवर व्हॅली आहे, इथं तर लोक येतात. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण जर पाहिलं तर हे जे काही हिल स्टेशन आहे हे जागतिक दर्जाचं व्हावं, म्हणजे इंटरनॅशनल टुरिस्ट देखील या ठिकाणी आले पाहिजे, अशा प्रकारचं आपलं एक नियोजन आहे. आणि त्यामुळे हा MSRDC सर्वांसाठी आताही सूचना हरकतींसाठी ओपन आहे. काही नवीन नवीन लोक नवीन याच्यामध्ये इतर भागातल्या, इतर ठिकाणच्या, इतर राज्यातल्या काय ॲक्टिव्हिटी आहेत त्या आपल्याला इथं करता येतील का, त्याही त्या सूचनांसाठी देखील आपण त्यांच्यासाठी सूचना घेण्यासाठी देखील आणि नवीन नवीन आयडियाज याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट करता येतील यासाठी देखील MSRDC पूर्णपणे आमची तयारी आहे. आणि म्हणून मला वाटतं आतापर्यंतची जी हिल स्टेशन आहे ही सगळी ब्रिटिशकालीन आहे, पण हे पहिलं भारतातलं हिल स्टेशन होईल जे आपण शासनाच्या माध्यमातून करतो.
आणि ह्याचं हे एक ऐतिहासिक काम होईल. आणि इथल्या सगळ्या ज्या काही काही ठिकाणी बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्याचं मोठ्या प्रमाणावर ब्रँडिंग केलं जातं आणि टुरिस्टला अट्रॅक्ट केलं जातं. इथं तर मोठ्या मोठ्या वस्तू आहेत, इथं तर इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, जावळीचं खोर आहे, प्रतापगड आहे, वासोटा किल्ला आहे, मकरंदगड आहे, इथे प्राचीन देवस्थान आहे, भूतेश्वर आहे. खूप मोठ्या प्रमाणावर प्राचीन देवस्थानं देखील या ठिकाणी आहेत. आणि नक्की आपल्याला याचं ब्रँडिंग आणि प्रमोशन केलं तर मोठ्या प्रमाणावर टुरिस्ट इकडे अट्रॅक्ट होतील. आणि नुसतं टुरिझम वाढवणं हा विषय नाही, पण इथली जलसंपदा जी आहे, इथली वनसंपदा.